नमस्कार, मी साक्षी, news twenty four sahyadri तुमचं स्वागत. कोपरगाव शहरातील गोदाम गल्ली परिसरात आदिनाथ गृहनिर्माण सोसायटी येथे बुधवारी सकाळी अचानक लागलेल्या आगीने एकच खळबळ उडाली. पहिल्या मजल्यावर असलेल्या बिरुटे यांच्या फ्लॅटमध्ये ही घटना घडली आहे. सकाळच्या सुमारास अचानक घरातून धूर निघू लागलेलं दिसताच नागरिकांनी आरडाओरडा करून सर्वांना सुरक्षित बाहेर काढलं. काही क्षणातच अग्नीने रौद्ररूप धारण केलं आणि घरातील अनेक संसार उपयोगी वस्तू जळून खाक झाल्या. आज दिवाळी पाडवा असल्याने सर्वजण घरीच उपस्थित होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. सांगण्यात येत आहे की घटनेची माहिती मिळताच कोपरगाव नगर परिषदेच्या अग्निशामक दलातील फायरमन प्रमोद सिंगर, धनंजय सिंगर, विशाल कासार, वाहन चालक संजय विधाते तातडीने घटनास्थळी पोहोचले. आगीवर नियंत्रण मिळवलं. अग्निशामक दलाला स्थानिक नागरिक व पत्रकार अनिल दीक्षित यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून घरात प्रवेश करून गॅस सिलेंडर बाहेर काढले. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, मात्र संबंधित इमारत बांधणाऱ्या बिल्डरने फायर सिस्टीम न बसवल्याने ही दुर्घटना मोठ्या स्वरूपात घडली असल्याचं स्थानिकांनी म्हटलंय. सुदैवाने जीवितहानी टळली आहे, पण दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशीच घर उद्ध्वस्त झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
आमची आदिनाथ सोसायटी ही जी बँक रोड दत्त बेकरी शेजारी आहे, त्याच्या फर्स्ट फ्लोअरला आज सकाळी सकाळी अ, सर्व वर्किंगमध्ये असताना दहा वाजता अ, एका बेडरूममध्ये भयानक आग लागली. परंतु आम्हाला त्यातून बाहेर पडण्यासाठी फार मुश्किल गेलं आणि सर्व एकदम भयभीत झाले होते. तर आमच्या बिल्डिंगमध्ये बिल्डरकडनं जी फायर डिस एक्सटिंग्विश सिस्टीम बसवायला पाहिजे होती ती का आम्हाला भेटली नाही. परंतु नगरपालिकेला फोन केल्याबद्दल त्यांनी तत्परता दाखवली आणि सर्वांनी अगदी अ, घरच्याप्रमाणे का हे करत धावपळ करत अ, त्यातून आमची सुटका केली. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. परंतु असा अशी गोष्ट कुठे घडू नये यासाठी सर्व प्रिकॉशन घेतली गेली पाहिजे, यासाठी मी आग्रही आहे.
आमच्या आदिनाथ टावरमध्ये आज एका फ्लॅटमध्ये मोठ्या प्रमाणात आग लागली आणि आम्ही सगळेच जण एकदम भयभीत झालो, कारण की ही आग खूपच मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि बिल्डरने आम्हाला कुठल्याच प्रकारची सिक्युरिटी या ठिकाणी दिलेली नाही आहे. रेरा अंडर तसं पाहायला गेलं तर फायर सिस्टम ही बिल्डिंगला दिलीच पाहिजे असं हे अनिवार्य आहे. तरी सुद्धा बिल्डरचं काहीच लक्ष आमच्या बिल्डिंगवरती नसल्यामुळं अशा घटनेला आम्हाला सामोरे जावं लागते. तर आम्ही तर देवाच्या चरणी चांगला म्हणजे एक हेच करतो का कुठल्याही प्रकारची जीवितहानी किंवा काही त्रास झाला नाही, पण याची दक्षता त्या बिल्डरनी घेतली पाहिजे. जर कधी उद्या भविष्यात काही घडलं असतं, मोठी घटना जर घडली असती तर याची जबाबदारी कोणी घेतली असती? तर कुठंतरी थांबलं पाहिजे, त्या बिल्डरने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि आम्हाला प्रोटेक्शन दिलं पाहिजे. अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने त्या बिल्डरकडून कसं वसूल करायचं आणि त्याच्यामध्ये त्याच्या विरोधात कसं जायचं हे आम्ही त्याला दाखवून देऊ. मग
या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.